आमदार अर्जुन खोतकर आणि मुलगा अभिमन्यू खोतकर यांना जीवे मारण्याची धमकी. जालन्याचे शिवसेनेचे नेते आमदार अर्जुन खोतकर आणि मुलगा अभिमन्यू खोतकर यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. इंस्टाग्रामच्या 4 वेगवेगळ्या अकाउंटवरून ही धमकी देण्यात आली आहे. या धमकीनंतर खोतकर यांचे चिरंजीव अभिमन्यू खोतकर यांनी तालुका पोलिसात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करत एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलं. तसेच नोटीस देऊन त्याची सुटका देखील करण्यात आली. दरम्यान या प्रकरणी पोलीस इतर आरोपींचा शोध घेत आहेत.
अभिमन्यू खोतकर यांच्या फिर्यादीवरून काल दिनांक 24 रोजी CR number 274/25 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा तपास API Patil साहेब करत आहेत. सदर गुन्ह्यामध्ये इंस्टाग्रामवरून इनडायरेक्टली काही टॅग केलेला आणि व्हिडिओ केलेले असे धमकी वजा व्हायरल झालेले होते व्हिडिओ, त्यावरून सदरचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यावरून आपण एक आरोपी ची माहिती मिळाली असता तो ताब्यात घेतला आहे. पण त्याचं वय कमी असल्या, तो 15 वर्षाचा जुवेनाईल आहे, तर त्याला नोटीस देऊन त्याच्या वडिलांच्या ताब्यात दिलेला आहे. त्यांनीच बोगस एक स्क्रिप्ट तयार केलेली होती आणि त्याच्यावरूनच ते अपलोड केलेलं होतं. त्यावर ते काही कमेंट्स आलेल्या होत्या. त्यामध्ये आपल्याला 4-5 जणांच्या IDs मिळालेल्या आहेत. त्यामुळे बाकीच्या आरोपींचाही शोध घेणं चालू आहे.
दरम्यान शहरातील IPL सट्टा, मटका आणि गैरव्यवहार बंद केले म्हणून या धमक्या देण्यात आल्याचा आरोप खोतकरांनी केला आहे. धमक्या देणाऱ्यांचा व्यवस्थित बंदोबस्त करू, मी माझं काम बंद करणार नाही असा इशारा खोतकरांनी दिला आहे.
भाऊ, काय सांगाल, तुम्हाला 4 वेगवेगळ्या इंस्टाग्राम अकाउंटवरून जीवे मारण्याची धमकी आलेली आहे.
आणि असल्या कुठल्याही धमक्याला घाबरणारे आम्ही नाहीत. जे धमक्या देतात त्यांना निश्चितपणे सरळ करू. आणि मला असं वाटतं की अलीकडच्या कालखंडामध्ये सट्टा, मटका, IPL, जमिनीचे सर्व गोष्टी या सर्व उघड केल्यामुळं काही लोकांच्या पोटात दुखत असेल आणि त्यामुळं त्यातही ते थ्रेट ते देत असतील. आम्ही हे सर्व काही हलक्यामध्ये घेत नाहीत, यांचा सर्वांचा बंदोबस्त करू.
याच्यापूर्वी कधी धमक्या आल्या होत्या?
हा, मग येत होत्या, पण असं आम्ही हे घेत नव्हतो, सिरियस घेत नव्हतो. पण आता सिरियस घेऊन निश्चितपणे सर्वांचा बंदोबस्त केला जाईल.
पण ही माहिती तुम्हाला नेमकी केव्हा कळली?
हे गेले 8-10 दिवस झाले मी बघतोय सारखं इंस्टाग्रामवर वगैरे याच्यावर, त्यामुळं त्याच्यावर डायरेक्ट थ्रेट येतात, जेव्हा मानाच्या धमक्या येतात. मला असं वाटतं की तुमच्या अशा धमक्यामुळे मी माझं काम बंद करणार नाही.
या धमक्यांना तुम्ही उत्तर देणार का?
100% उत्तर देऊ आणि अशा धमक्याला घाबरत पण नाही. जे काम माझं चालू ते काम चालू राहील.
या ठिकाणी फिर्याद वगैरे देण्यात आली?
फिर्याद दिली, त्यामध्ये माझ्या मुलाने फिर्याद दिली.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयाची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू.
आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.